आज कृषी मंत्री नाही आहे. काय सांगावं भास्करराव, तुम्ही त्यांचा उल्लेख केलात की नाही मला माहीत नाही. हा मंत्री कोण आहे तर मुंबईचे पालकमंत्री महोदय आहेत. सगळं आपला अधिकार आहे, आनंद आहे आम्हाला. जे होते ते जलसंधारणवाले तेही गेले. म्हणजे शेतकऱ्यांची चर्चा, मातीच्या राबणाऱ्या, मातीत घाम गाळणाऱ्या माणसाच्या न्याय हक्कासाठी चर्चा आणि सिमेंटच्या जंगलात राहणारे मंत्री इथे उपस्थित. मंत्री महोदय, आपल्याला विनंती आहे, आपण बसलात खरं म्हणजे आपला आदर आहे, सन्मान आहे, पण किमान त्या खात्याशी संबंधित एकतरी मंत्री बोलवा जरा, अधिकारी बोलवा. कोण नाही, गॅलरी खाली आहे ती बंद करून टाका. सुरेश भाऊ, सगळे जातपर्यंत आपण बसू, मंत्री गेले तरी आपण बोलत राहू. अध्यक्ष महोदया, खरं काय बोलावं आता मी? ही वांजोटी चर्चा कशी करायची सांगा ना तुम्ही. ते मंत्री होते तेही गेले. नाना भाऊ बोलतात मला जरा आनंद.
मला अध्यक्ष महाराज, मी आपल्याला सांगतोय की या महाराष्ट्रातल्या सरकारला खरं तर शेतकरी हा यांचा आता काही भाग ठरलेला नाही असंच आम्हाला वाटतंय. मोठ्या मेहनतीनं, कष्टानं भांडून सस्पेंड होऊन आम्ही हे चर्चा आणली आणि याच्यामध्ये सरकारचं जे काही आता चित्र ह्या ठिकाणी दिसते आहे, त्यांची ते लॉबी पण ते आपल्याला अदृश्य लॉबी आहे, पण तिथेही अधिकारी नाही, काय ती अदृश्य झाली. हे अशी वांजोटी चर्चा करून काय करायचं आहे इथं, काय करायचं आहे?
ना ना, पटो हे होते, राठोड साहेब होते, ते गेले, 10 मिनिटात येणारे सांगून गेले.
नाही नाही, कोण पण आहे, मला इमारतीचे शहरातल्या, मुंबई शहरातले इमारतीचे जंगलातले, इमारतीच्या जंगलातले मंत्री बसलेले आहेत. अहो सुधीर भाऊ, तुम्हाला तरी हे आवडतं का?
हे राठोड साहेब येऊन राहिले, 5 मिनिटात सांगून गेले.
परवा सन्माननीय तालिका अध्यक्ष असताना अतिशय स्पष्टपणे सूचना झाल्या आहेत की कमीत कमी मंत्री महोदय, कॅबिनेट मंत्री महोदय कदाचित कॅबिनेटच्या व्यस्ततेत असतात, पण कमीत कमी जे अधिकारी त्या विभागाचे आहे, कृषी विभागाचे सचिव असतील किंवा जलसंधारणाचे सचिव असतील किंवा जे विषय त्या चर्चेमध्ये उपस्थित झाले आहेत त्या सचिवांनी तर राहावं.
हे सूचना मॅडम.
कोणीच अध्यक्ष महाराज राहणार नाही. तर मग या चर्चेला जी गंभीरता पाहिजे, म्हणजे मी तर मंत्री महोदयांना धन्यवाद देईल की त्यांचा काही संबंध नसताना मंत्री महोदय बसले तरी आहेत, यांच्यापासून इतरांनी आदर्श घेतला पाहिजे. यांचे पासपोर्ट फोटो काढून त्यांच्या खिशात ठेवण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज हे बरोबर नाही आहे, अधिकारी तर असले पाहिजे.
भास्करराव जाधव साहेब बोलले, नंतर वडेट्टीवार साहेब बोलतायत. ते दोन्हीही तसं पाहिलं तर त्यांच्या पक्षाचे प्रमुख लोक आहे. आणि इथे फक्त चर्चा सुरू झाल्यापासून कृषी मंत्री तर नाहीच आहेत, जलसंधारण मंत्री आले, आता लोढा साहेब इथं आलेले आहेत.
सचिव मॅडम
लोढा साहेबांचा आणि कृषीचा ह्याचा काही संबंध तरी आहे का?
बोलून मंत्री महोदयांना बोलून
एक तर मंत्री कृषीचा मंत्री,
लोढा साहेब त्यांचं म्हणणं आहे कृषी मंत्री पाहिजे.
कृषीचा किमान राज्यमंत्री, राज्यमंत्री नसेल सेक्रेटरी, सेक्रेटरी नसेल उपसचिव, मग एखादा कक्ष अधिकारी तरी आणून बसवा नाही.
नाही, चालू चालू द्या तुमचं, बोलवत आहेत, येत आहेत राठोड साहेब येत आहेत. नाही, राठोड साहेब येत आहे ना, लोढा साहेब बसलेले आहेत.
काय हे? अहो आम्हाला मागच्या वेळेस सभा अध्यक्ष महोदया, मी पाठीमागच्या वेळेस वरच्या सभागृहात होतो. मला वाटलं आमच्या वरच्या सभागृहाची अवमानना झालेली आहे, त्याच्यापेक्षा जास्त डिग्रेशन ह्या सभागृहाचं व्हायला.
नाही, अधिकारी बसलेले आहे कक्षामध्ये.
अध्यक्ष महोदय, सर्वांना माहिती आहे कॅबिनेट होती.
लोढा.
एक मिनिट, एक मिनिट थांबा. तुम्ही सर्व सांगितलं, कॅबिनेट होती, सर्वजण कॅबिनेटमध्ये होते. कॅबिनेटचं संपलं, लगेच आम्ही इथे आले. एक, दोन, मुंबईच्या आमदार होणं, मुंबईच्या मंत्री होणं काही गुन्हा आहेत का? हे तुम्ही एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे तुम्ही जे वारंवार सांगता ते भवन कन्स्ट्रक्शन, हे काय स्वतःच्या बिझनेस स्वतःच्या नावावर करणं काय गुन्हा आहे का? मी बिझनेसमध्ये नाही आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही असं आहे, तुम्ही बोला, तुम्ही ज्येष्ठ नेता आहे म्हणून एक मिनिट, एक मिनिट वडेट्टीवार साहेब, तुम्ही ज्येष्ठ नेता आहे म्हणून कोणाने ते असला पाहिजे हा मी पण सहमत आहे. तरी पण तुम्ही ते मुंबई व्यवसाय यावर राहू द्या, तुमच्या ते विषय तुम्ही मांडा, माझी रिक्वेस्ट आहे.